बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NC.
आमचं भांडण सरकारसोबत आहे आणि सरकारसोबत जे काही भांडण आहे ते धोरणात्मक भांडण आहे आणि त्याच्यामुळं सरकारसोबत जोपर्यंत मिटिंग होणार नाही तोपर्यंत धरणाच्या मूळ कामाला त्यांनी करू नये.
144 जे तुम्ही काल लागू केलं ते उद्याचं उद्या उठवावं ही विनंती कलेक्टर साहेबांना आणि आमदारांना राहील. हे विनाकारण लोकांमध्ये दोष तयार होऊन लोक जे करत नाहीत ते हातामध्ये घेतील, कायदा भोगण्यासाठी तयार. तुम्ही येऊन इथं काय करचाल, आम्ही नसताना बी कोणी येईल आणि ते तुम्ही उगं दोष लावतात. हे न होता तुम्ही एक शेतकऱ्याचे पुत्र असल्यामुळे तुम्ही बी सहानुभूतीने घ्यावं.
तर पुढचा आपला निर्णय काय असणार आहे? 144 कलम जर उठवण्यात आली नाही आणि पुढचं जर काम चालू करण्यात आलं तर आपण काय?
हे बघा, आम्ही एखाद्या कायदा तोडतो तो जाणीवपूर्वक तोडतो आणि जे काही कायदा आम्ही तोडला आहे तो तोडल्यानंतर त्या कायद्याची शिक्षा घ्यायला तयार असेल आम्ही तरच आम्ही कायदा तोडतो. 144 जर कायदा आम्ही जर उठली नाही तर तोडायचं ठरवलं, आम्ही तोडून त्याची शिक्षा घ्यायला तयार आहोत. जर आमच्या विरोधात अन्याय होत असेल, जो कायदा आमच्या विरोधात असेल तर त्याचा विरोध करणं गरजेचं आहे, तरच त्याच्यात अमेंडमेंट होईल, त्याच्यात काही बदल होईल, घटनेमध्ये चेंज करावा लागेल.
बैठक लावा. शासनाकडचे आमचे जे 3 मुद्दे महत्त्वाचे आहेत, अविवाहित मुलाचा मुद्दा असेल, धरणग्रस्त असेल आणि शेतकऱ्याचा, हे 3 मुद्द्याचं आमचं जोपर्यंत मिटणार नाही, चांगल्या पद्धतीने आमची चर्चा होणार नाही, तो कागदावर आल्याच्या नंतर भले आमचे पैसे नंतर भेटतो पण कुठेतरी कागदावर आलं पाहिजे.
जेव्हा आपण या ठिकाणी लढा उभा केला होता शेतकरी संघटनेचे नेते म्हणून, त्यावेळेस आपण राजकीय लोकांसोबत दिसत नव्हते, परंतु आता लढा पुढे जाताना आपण राजकीय लोकांना घेऊन उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक केला, कुठपर्यंत न्याय मिळण्याची शक्यता आहे?
हे बघा, मी कितीही ॲक्टिव्हिस्ट असलो तर सगळे निर्णय जर सभागृहात होत असतील तर हा मूर्खपणा राहील की आपण राजकारणापासून दूर राहू. राजकारण जो काही तुमचा शब्द आहे, राजकारण म्हणजे सरकार, सरकारसोबत आपण जाणे, त्यांच्यासोबत मिटिंग करणे आणि निगोशिएशन करणे हे आमचं काम आहे, ते करायलाच पाहिजे आणि करून मग शेतकऱ्याच्या
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता लेंडी धरणावर या ठिकाणी शेतकरी संघटनेचे नेते गुणवंतराव पाटील हंगरगेकर आणि संघर्ष समितीचे अध्यक्ष राजू पाटील आणि विवेकानंद तिडके या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आज आपण पाहू शकता जिल्ह्यामध्ये असं तर 144 धारा लागू आहे, परंतु विशेष इथल्या लेंडी धरणग्रस्त लोकांना 6 गावांना 144 धारा ही लागू करण्यात आली आणि आज या ठिकाणी गुणवंतराव पाटील उपस्थित झाले. काय सांगणार आहोत पाटील की 144 जे धारा या ठिकाणी लागू करण्यात आली विशेष 6 गावाला?
नाही, 144 धारा पहिलेच लागलेली आहे, कारण इलेक्शनच्या आचारसंहिता आणि काही गोंधळ होऊ नये हा भाग होता. पण विशेष करून का 2 दिवसापूर्वी या भागामध्ये म्हणून 144 पुन्हा लागू करण्यात आली. खरं तर हे कायद्याने काही बरोबर नाही आहे, कारण दोन दोन वेळा एकाच जिल्ह्यामध्ये दोन दोन एकाच ठिकाणी दोन दोन कायदे लावणं, दोन दोन वेळा तेच कायदा रिपीट करणं हे चुकीचं आहे. पण कलेक्टर साहेबांना याच्याशी आम्ही इन्क्वायरी केल्या असता त्यांच्याशी जेव्हा आम्ही बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं शांतता राखण्यासाठी म्हणून केलेलं आहे, ही टेम्पररी आहे, ही कधीही उठवण्यात येईल आणि जर काही गोंधळ झाला नाही प्रिकॉशन म्हणून केलेलं आहे ते लवकरात लवकर उठवण्यात येईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि इथल्या शेतकऱ्यांनी कॉपरेट करायचं ठरवलेलं आहे. आमचं आणि इरिगेशनचं काही भांडण नाही. भांडण काय आहे की आमचं भांडण सरकारसोबत आहे, आमच्या जमिनीच्या मोबदल्याबद्दलचं भांडण आहे, इरिगेशन डिपार्टमेंटचं बद्दल. त्याच्यामुळं एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला आम्ही सगळ्यांच्या समोर इथं बोलवलेलं आहे की बा आमचं तुमचं भांडण नाही, आम्ही तुम्हाला कॉपरेट करा, तुम्ही आम्हाला कॉपरेट करा, अशा पद्धतीने आपण करू. आमचं भांडण सरकारसोबत आहे आणि सरकारसोबत जे काही भांडण आहे ते धोरणात्मक भांडण आहे आणि त्याच्यामुळं सरकारसोबत जोपर्यंत मिटिंग होणार नाही तोपर्यंत धरणाच्या मूळ कामाला त्यांनी करू नये, बाकी कॅनल पुनर्वसन ह्याची कामं करावी असं ठरलेलं आहे. आणि कलेक्टर साहेबांनी मध्यस्थी करून हे म्हणजे डिपार्टमेंट आणि आमच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये मध्यस्थी करून कलेक्टर साहेबांनी असा निर्णय घेतला की जोपर्यंत सरकारसोबत मिटिंग होणार नाही तोपर्यंत या मूळ कामाला हात लावायचा नाही, बाकी सर्व कामं करण्यासाठी डिपार्टमेंट मोकळा आहे असं त्यांनी ठरवलेलं आहे. तेच आज त्याच्याच पुनर्मांडणी करण्यासाठी की आज पुन्हा देखरेख करण्यासाठी कुठं काम काय पद्धतीनं चालू आहे ते पाहण्यासाठी आम्ही डिपार्टमेंटसोबत इथं आलो होतो आणि त्यानिमित्तानं आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात हे सगळं संपेल.
एक आचारसंहिता 6 तारखेपर्यंत संपणार आहे, परंतु हे 2 महिन्यापर्यंत लावण्यात आलेली आहे.
हे त्याच्यासोबतच हे होऊन जाईल, कारण जे 144 लागू आहेत त्याच्यासोबतच हे पण संपून जाईल. प्रिकॉशन म्हणून लावलेलं आहे, कदाचित हे अगोदर पण संपू शकतं. 144 इथं लागू केलेलं कारण ऑलरेडी आहे.
नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे 144 धारा ऐकल्यानंतर.
नाही नाही, काही घाबरण्याचं कारण नाही. हे बघा, नागरिकांनी 144 हा ब्रिटिश काळातला आहे, 73ला याच्यात अमेंडमेंट करण्यात आलेलं आहे. हे ब्रिटिशला जेव्हा फोर्स कमी होती त्यावेळात लावलेला हा कायदा आहे, घरी बसून लावायचा कायदा आहे, पण हा त्याच्यामुळे शेतकरी याला घाबरत नाही.
जे प्रमुख मागण्या तुमचे,
आणि समजा आज बुद्ध पौर्णिमा आहे, बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं आम्ही 1000 शेतकरी इथं जमा झालो आणि आम्ही बुद्धांचे आज चिंतन करण्यासाठी थांबलो. मग 144 आपोआप व्हायलेशन होतं का? मग धर्म त्याच्यात आड येतो का? असल्या भानगडीमध्ये न पडता सरकारने कायदा सुव्यवस्था जर ठीक असेल तर असे कायदे लावणं बंद करायला पाहिजे असं माझं मत.
जे प्रमुख मागण्या आहेत ते तुमचे शेतकऱ्याच्या पॅकेज असेल, धरणग्रस्ताचं प्रमाणपत्राचं असेल आणि वाढीव कुटुंबाचं असेल, ते अजूनपर्यंत पूर्ण झाले नाही. फक्त 5 गावाला अनुदान भेटलेलं आहे.
हा, आम्ही 5 गावाला झालेलं आहे, बाकीचे जे काही 7 गावं राहिलेली आहेत ते आचारसंहितेच्या निमित्तानं रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडे तेवढे लोक नव्हते, पण या डिपार्टमेंटनी ऑलरेडी यांचं जे पेमेंट करायला पाहिजे त्यांनी ह्यांनी केलेलं आहे. त्याचा चेकचा फोटो आम्ही व्हायरल केलेला आहे. आता रेव्हेन्यू डिपार्टमेंटवर जे वर्कलोड आहे ते 1.5 महिन्याच्या आत संपून जाईल असं डेप्युटी कलेक्टरनी वचन दिलेलं आहे. या निमित्तानं रेव्हेन्यू आणि MSCB आणि डिपार्टमेंट म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंट अशी मीटिंग उद्या कलेक्टर साहेबांसोबत होईल. त्याच्यामध्ये आमचे जे काही प्रश्न आहेत लोकलचे ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न.
झाडं काढण्याच्या परवानगीऐवजी दुसरी कोणकोणती आपल्याकडून परवानगी घेण्यात आली होती?
नाही, आम्ही जी भिंत आहे त्याला टेस्टिंगची परवानगी आम्ही दिली होती. टेस्टिंग म्हणजे ती वायबल 37 वर्ष झाले, त्याच्यातलं जे स्ट्रेंथ आहे ना, स्ट्रेंथ ऑफ मटेरियल काढायला लागतं किंवा त्याचं इंडुरन्स लिमिट काढावं लागते, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस काढावा लागतो. हे जे इंजिनिअरिंगचे शब्द आहेत ते टेस्ट करण्यासाठी, तशा प्रकारच्या टेस्ट करण्यासाठी त्यांना अलाउड केलं होतं. त्यानिमित्तानं त्यांनी इथल्या पालव्याही काढून टाकले, कारण सरकार जर याच्यावर इन्व्हेस्टमेंट करत असेल, काहीतरी प्रोग्रेस दिसला पाहिजे तरच सरकार याला पैसे देईल. तर या निमित्तानं त्यांनी पूर्ण धरण क्लीन केलेलं आहे. धरणाचं वरचं जे काही झुडपं वगैरे आले त्यांनी क्लीन केलेलं आहे. त्यापर्यंतची मान्यता आमची होती. पण आता जे काही बांधकाम वगैरे आहे हे सरकारसोबत मिटिंग झाल्याशिवाय आम्ही होऊ देणार नाही.
पुढच्या कामाला का विलंब येतो की अनुदान लोकांना फास्ट का भेटत नाही?
अनुदान त्यांनी सांगितलेलं आहे की रेव्हेन्यूमुळे झालेलं आहे, पण काल एक गाव संपलेलं आहे. आता दुसरा गाव म्हणजे भेंडेगाव खुर्द हे 30 तारखेपासून सुरुवात होऊन जाईल.
आपली उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली होती, पुढच्या कामाचं काय?
हां, उपमुख्यमंत्र्यासोबत जी मीटिंग झाली होती त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलं आहे की जमिनीच्या मोबदल्याबद्दल आम्ही जी काही मागणी केली होती, आम्ही एकरी 12.5 लाख रुपयाची आम्ही मागणी केलेली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की एवढी मोठी रक्कम तर नाही, पण काही का असे ना शेतकऱ्याला आम्ही एक पॅकेजच्या निमित्तानं आम्ही देऊ. 2013च्या कायद्याप्रमाणे जरी देता आलं नाही तर पॅकेजच्या रूपानं शेतकरी खुश होईल अशी आम्ही तरतूद करू. आणि फायनान्स डिपार्टमेंटसोबत, फायनान्स मिनिस्टरसोबत एक मीटिंग होईल आणि मग निर्णय होईल आणि त्या मीटिंगचीच आम्ही वाट पाहत आहोत.
जेव्हा आपण या ठिकाणी लढा उभा केला होता शेतकरी संघटनेचे नेते म्हणून, त्यावेळेस आपण राजकीय लोकांसोबत दिसत नव्हते, परंतु आता लढा पुढे जाताना आपण राजकीय लोकांना घेऊन उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक केला, कुठपर्यंत न्याय मिळण्याची शक्यता आहे?
हे बघा, मी कितीही ॲक्टिव्हिस्ट असलो तर सगळे निर्णय जर सभागृहात होत असतील तर हा मूर्खपणा राहील की आपण राजकारणापासून दूर राहू. राजकारण जो काही तुमचा शब्द आहे, राजकारण म्हणजे सरकार, सरकारसोबत आपण जाणे, त्यांच्यासोबत मीटिंग करणे आणि निगोशिएशन करणे हे आमचं काम आहे, ते करायलाच पाहिजे आणि करून मग शेतकऱ्याच्या ला न्याय मिळवण्यासाठी हा प्रयत्न आहे. आणि म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यासोबत भेटलो, उपमुख्यमंत्र्यासोबत भेटलो, लोकल खासदारला घेऊन जाऊन ही सगळी मीटिंग घडवून आणली आणि ह्या पद्धतीने शेतकऱ्याचा कसा फायदा करता येईल या पद्धती, कारण कायदे जर सभागृहात बनत असतील आणि निर्णय तिथं होत असतील तर हेकाडी राहून चालणार नाही ना.
तर पुढचा आपला निर्णय काय असणार आहे? 144 कलम जर उठवण्यात आली नाही आणि पुढचं जर काम चालू करण्यात आलं तर आपण काय करणार?
हे बघा, आम्ही एखादे कलम कायदा तोडतो तो जाणीवपूर्वक तोडतो आणि जे काही कायदा आम्ही तोडला आहे तो तोडल्यानंतर त्या कायद्याची शिक्षा घ्यायला तयार असेल आम्ही तरच आम्ही कायदा तोडतो. 144 जर कायदा आम्ही जर उठली नाही तर तोडायचं ठरवलं, आम्ही तोडून त्याची शिक्षा घ्यायला तयार होतो. जर आमच्या विरोधात अन्याय होत असेल, जो कायदा आमच्या विरोधात असेल तर त्याचा विरोध करणं गरजेचं आहे, तरच त्याच्यात अमेंडमेंट होईल, त्याच्यात काही बदल होईल, घटनेमध्ये चेंज करावा लागेल. आणि म्हणून यासाठी हे करणं गरजेचं आहे. हे लोकशाहीची पद्धत आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही जाणार आहे. आणि कायदा जर तोडला असेल तर आम्ही त्याची शिक्षा घ्यायला तयार नाही असं काय म्हणणाऱ्यापैकी आम्ही नाही. शेतकरी संघटनेमध्ये असं म्हटलेलं आहे की जर एखादं व्हायलेशन आम्ही केलं असेल, एखादं आंदोलन केलं असेल, पोलीस लाठीचार्जसाठी आलेले असेल तर आम्ही आमचे हात जोडलेले असतील, आम्ही पोलिसाला विरोध करणार नाही, कारण त्या कायद्याला आम्ही विरोध करतो आणि त्याच्या बद्दल जी काही आम्हाला शिक्षा भेटणार आहे ते आम्ही घ्यायला तयार आहोत. आम्ही जाणीवपूर्वक तो कायदा तोडलाय आणि तो तोडला असेल तर त्याची शिक्षेला आम्ही तयार आहोत. हे गृहीत धरून ह्युमॅनिटी बेसिसवर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची आमची मांडणी.
धन्यवाद साहेब. आणि आज आमच्यासोबत पाहू शकता या ठिकाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष, तुमचा विशेष करून उल्लेख करण्यात आला त्या पत्रामध्ये की कॉन्ट्रॅक्टदाराला आणि इथल्या अधिकाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे असे सुद्धा उल्लेख करण्यात आला आहे आणि 144 कलम लागू करण्यात आले.
आपल्या धरणावर जवळपास 90 दिवस उपोषण चालले. त्यानंतर आपल्या उपोषणाचा भाग संपत आला. आम्ही इरिगेशन खात्यानं असं केलं की बाबा जोपर्यंत आम्हाला 134 कोटी रुपये शासनानं मंजूर करून दिले, दिल्याच्यानंतर बी आमचं धरण जर पुढे जात नसेल तर दुसऱ्या गावाला पैसे वाटू नये असं ह्याचं पत्र गेल्याच्यानंतर हे कलेक्टर साहेबाला समजलं आणि इथून आम्ही उपोषण एक आमरण उपोषण घेऊन कलेक्टर ऑफिस पुढे बसलो असता त्या दिवशी आमचे गुणवंत पाटील हंगरगेकर साहेब आणि कलेक्टर साहेब आणि मी सर्व धरणग्रस्त बांधव काही गावातले होते. तिथं अशी इरिगेशन खात्याचे अधिकारी तिडके साहेब होते. तिथं बैठक घेण्यात आली. बैठक घेण्याच्या त्या बैठकीमध्ये अनुषंगानं असं ठरण्यात आलं की आम्ही 134 कोटी जर आम्ही तुम्हाला वाढीव कुटुंबाचं देत असतात, जर हे शासनाचे एवढे बजेट देऊन सुद्धा कुठं काम हलत नसेल तर आम्हालाही तुम्ही एक पाऊल माघार घ्यावं आणि आम्हालाही थोडं काम करू द्यावं. आमचं जर टेस्टिंगचं काम झालं तर पुढील तुमचं काम होईल. त्या आधारे आम्हाला कलेक्टर साहेबांना आणि केडगे साहेबाच्या ह्याला विनंतीला मान देऊन गुणवंत पाटील हंगरगेकर असतील आणि मी असेल, आम्ही सर्व धरणग्रस्त बांधवांनी त्याला विनंती त्याने विनंतीला मान देऊन की साहेब तुम्ही काय हरकत नाही, टेस्टिंगऐवजी झाडं साफ केलं तरी काही आमचं हरकत नाही, पण लेंडी धरणाचं कुठलंच काम न होता समसमांतर त्या पत्रामध्ये लेखी दिलेलं आहे की लेंडी धरणाचं काम आणि वाढीव कुटुंबाचं काम हे वाटप आणि हे समसमांतर झालं पाहिजे. पण काही अडचणी असल्यामुळं रेव्हन्यूचे काही अडचणी होते, आचारसंहितेमुळे त्याने काही वाटप करू शकले नाही. इटग्याळ गाव झाल्याच्यानंतर त्याने ठाप केले आणि इलेक्शन झाल्यानंतर आता पहिला बैठक झाली कलेक्टर साहेबासोबत की हे इथं जे तुम्ही म्हणता की जीवे मारण्याची धमकी हे आम्ही कोणालाही दिली नाही. त्याच्या पहिले एक बैठक झाली. इथं मुळे साहेबाचे इथं असं ठरलं होतं की लेंडीचं साफसफाई केल्याच्यानंतर कोणतंही काम होणार नाही हे ठरल्याच्या नंतरही इथं मुळे कंपनीची गाड्या आले. गाड्या आल्याच्यानंतर त्यानं इथं कॅम्पवर बसले. बसल्याच्यानंतर तिथं प्लॅन्टचं काम चालू केले. प्लॅन्टचं काम चालू केलं तर शेतकऱ्याच्या मनात असं झालं की बुवा हे धरणाचं काम चालू होत आहे मुख्य. हे झाल्यानंतर आम्ही इथले फोटो कलेक्टर साहेबाला मी स्वतः माझ्या व्हॉट्सअपनं टाकलो. गुणवंत पाटील साहेबाला चर्चा केल्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांची वेळ घेऊन तिथं भेटलो. तिडके साहेबांना तिथं कलेक्टर साहेब बोलले. शासकीय बैठक घेता येत नसली आचारसंहिता असल्यामुळे ते साहेबांना बोलून आम्हाला बोलून की काय काम चालू आहे साहेब. आम्ही म्हणले की बाबा साहेब तिथं प्लॅन्टचं काम चालू आहे, तिथं मुळे कंपनीच्या गाड्या येऊन बसल्यात, आपल्या ठरल्याप्रमाणे होत नाही, शेतकरी हवालदिल होत आहे, शेतकऱ्याच्या मनामध्ये राग आहे. जर असं जर होत असेल तर आम्हाला काहीच न देता होईल आणि एकाही गावचं पेमेंट वाटप झालं नाही. हे न होता जर तुम्ही जर हे हालचाली चालू केले तर लोकांना राग येऊ शकते. त्या बैठकीमध्ये असंच अनुषंगाने आले कलेक्टर साहेब म्हणजे कोणतंही काम होणार नाही, तिडके साहेबाला त्या ठिकाणी घेऊन जावा, त्याने कोणतं काम करणार आहे ते दाखवतील, पुढील ठरेल. मग त्या दिवशी तिडके साहेबाची आमची तारीख ठरल्यावर इथं आम्ही जिथं आपण उपोषणाला बसलो त्या ठिकाणी आपल्या सगळ्या गावचे 200-400 लोक आले होते. गुणवंत पाटील हंगरगेकर साहेब आले. तिडके साहेबाला गावाकडे मतदान असल्यामुळे त्याने गावाकडे गेले, त्याचे डिप्टी इंजिनियर पाठवून दिले. मुळे कंपनीचे ते कर्मचारी तिथं आले. तिथं आल्या सुपरवायझर येऊन तिथं बसल्यानंतर बैठक झाली. बैठक झाल्यानंतर आम्ही सांगलो की बुवा तुम्ही कोणतंही काम करू नये, आमचं जोपर्यंत होणार नाही मान्यता, शेतकऱ्याचं पॅकेज आहे, अविवाहित मुलांचा विषय आहे, धरणग्रस्त प्रमाणपत्राचा विषय आहे, शासनाकडे 3 मुद्दे आहेत, वाढीव कुटुंबाचा विषय आहे ती इथं सॉल्व्ह होत आहे. हे विषय संपला. वाढीव कुटुंबाचा इरिगेशन खात्याच्या हातातला विषय आहे, पुनर्वसनाचा भाग आहे वाढीव कुटुंब म्हणजे ते त्याचं सोपं काम होत आहे. स्वच्छ पुनर्वसन असेल, वाढीव असेल, हे प्लॉट ऐवजी पैसे देत आहेत. पण मूळ कारण शेतकऱ्यानं काम बंद केलं की शेतकऱ्याचा मावेजा भेटला पाहिजे, अविवाहितचा प्रश्न आहे. हे मूळ काम आमचं झाल्याशिवाय आम्ही लेंडीला हात लावू देणार नाही. जसं तुमचं आमचं ठरलं त्या पद्धतीनं तुम्ही साफ केलात तसं आमच्या 8 गावचे पेमेंट वाटप तोपर्यंत बंद करा म्हणून आम्ही मुळे कंपनीलाही विनंती केली. विनंती आता कोणीतरी काय तर जाऊन तिला बोलले की बाबा हे काम करणार का, बंद करा आजच्या आज म्हणून कोणी मुळे कंपनीच्या सुपरवायझरला बोलले. त्या ठिकाणी मी स्वतः त्या कॅम्पमध्ये जाऊन सांगितलं की साहेब तुमच्या वरिष्ठ राहो, तुमच्या गुत्तेदाराला सांगा की तुम्ही काम बंद करा आणि इथं स्टॉप करा आणि हे लोकांचे कोणी लोक तुमच्याकडे येणार नाही, तुम्हाला कोणी मारणार नाही, तुम्ही काही घाबरायची गरज नाही. त्या दिवशी कोणी बोलत बी असलं तर गुणवंत पाटील साहेबांना, हंगरगेकर साहेबांना सांगितले की बाबा अधिकाऱ्याला बोलून आपला काही फायदा नाही, अधिकाऱ्याचा आपला वाद नाही, शासनाचा आपला वाद आहे, शासनासोबत आम्ही विनाकारण हे पुन्हा आमची बैठक काल आमची गुणवंत पाटील साहेब असतील, मी असेल, तिडके साहेब आणि डिप्टी कलेक्टर जंगम साहेबाकडे बैठक झाली 21 तारखेला. त्याच्यामध्ये असं ठरलं की जंगम साहेब म्हणले की तुम्ही जागेवर जाऊन दाखवायचं ठरलं. आमची 22 तारीख ठरली होती, 22 तारखेऐवजी आज 23 तारीख ठरली. पण काल अचानक असं पत्र काढण्यात आलं की जीवे मारण्याची धमकी आम्ही कुठेही दिली नाही. 144 हे काय पहिलंच इलेक्शनमुळं लागू आहे, म्हणजे डबल आमच्यावर लादणं हे चुकीचं आहे. एवढे मोठे मोर्चे निघाले, हजारोंचे मोर्चे निघाले, पण कोणी अधिकाऱ्याला आमचे माणसं हात लावले नाहीत. एवढेही शेतकरी आज 86पासून वेतना सहन करून सुद्धा कोणत्या अधिकाऱ्याला आमचं आरमोट बोलणं नाही, कोण्या अधिकाऱ्याला आमचं कोणत्या शेतकरी जाऊन विनाकारण बोललं नाही, विनंतीपूर्वकच आजपर्यंत बोललं. तर त्याच्या मनात काय आलं, त्याने कशा पद्धतीनं पत्र केले त्याच्यावर आम्ही खोलात जात नाही.
पण आमची विनंती राहील कलेक्टर साहेबाला असेल, इरिगेशन खात्याला असेल, जसं तुमचं आमचं समन्वय काम चालू आहे तसं तुम्ही राहिलेल्या गावचे सगळे पेमेंट वाटप करावं, शासनाकडे बैठक लावा. शासनाकडचे आमचे जे 3 मुद्दे महत्त्वाचे आहेत, अविवाहित मुलाचा मुद्दा असेल, धरणग्रस्त असेल आणि शेतकऱ्याचा, हे 3 मुद्द्याचं आमचं जोपर्यंत मिटणार नाही, चांगल्या पद्धतीने आमची चर्चा होणार नाही, तो कागदावर आल्याच्या नंतर भले आमचे पैसे नंतर भेटू पण कुठेतरी कागदावर आलं पाहिजे. आल्यावर तुम्ही काम चालू करण्यास आमची काय हरकत राहणार नाही. हे पहिलेही म्हणलो, आज बी म्हणत आहे, त्याचे आमचं काही भांडण नाही. पण हे 144 जे तुम्ही काल लागू केलं ते उद्याचं उद्या उठवावं हे विनंती कलेक्टर साहेबाला आणि आम्हाला यायला राहील. हे विनाकारण लोकांमध्ये दोष तयार होऊन लोक जे करत नाहीत ते हातामध्ये घेतील, कायदा भोगण्यासाठी तयार. तुम्ही येऊन इथं काय तर करचाल, आम्ही नसताळा बी कोणी येईल आणि ते तुम्ही उगं दोष लावचाल. हे न होता तुम्ही एक शेतकऱ्याचे पुत्र असल्यामुळं तुम्ही बी सहानुभूतीने घ्यावं. तुम्हालाही उद्या रोज इथे यावं लागते, आम्हाला यावं लागते. आमची शेती आहे, इथं शेती वाई करण्यासाठी लोक येतात. तुम्ही जर 144 लागली तर काय शेती पडीत ठेवायची का ती? याच्यासाठी तुम्ही उद्याचं उद्या विनंती आमची राहील की गुणवंत पाटील साहेबांनी कलेक्टरला विनंती केली, आम्ही बी विनंती करू माझ्यातर्फे, संघर्ष समितीतर्फे, संघर्ष समिती आणि 12 गावातर्फे आमची विनंती राहील की लवकरात लवकर उद्याचं उद्या उठवावं आणि पुढील आमची बैठक झाल्याशिवाय काम चालू करू नये एवढी विनंती करता आणि इथं दोन शब्द.
नाही, आपलं मुख्यमंत्र्यासोबत जेव्हा बैठक झाली उपमुख्यमंत्र्यासोबत, त्यावेळेस तुम्ही तुमच्या मुख्य मागण्यापैकी कोण्या तर मागणीचं GR आणलेलं आहे का की आम्ही हे पूर्ण करून घेऊ?
नाही, मुख्यमंत्री साहेबासोबत जेव्हा बैठक झाली, माननीय खासदार साहेबाच्या मार्फत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आत्तापर्यंत शासनाला इथलं काहीच पत्रव्यवहार गेलेला नव्हता आणि कोणत्या पद्धतीची आमची बैठक झाली होती. 2014मध्ये एक बैठक झाली, त्यावेळेस बी आचारसंहिता लागली. ह्यावेळेस फडणवीस साहेबासोबत जो बैठक झाली, ED साहेब त्या बैठकीला होते, बाहेर आमची त्यांची बैठक चर्चा झाली की आमची मूळ मागणी आहे की हेक्टरी 30 लाख रुपये द्यावं, अविवाहित मुलांना याचा समावेश करून घ्यावा आणि धरण नोकरीऐवजी 10 लक्ष रुपये द्यावं. ह्या मुद्द्यावर बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेब म्हणले की किती लागू शकतात अंदाजे, आम्ही सरासरी 700 कोटी रुपये लागू शकतात. तेवढं काही होत नाही, पण ह्याच्यावर विचार करून आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ आणि जेव्हा फायनान्शियल बैठक होईल आमची मंत्रिमंडळामध्ये ठेवून याची मंजुरी देण्यात येईल म्हणून त्यांनी शब्द दिलेला आहे. तेवढीच आमची त्याची चर्चा झाली, तिथून आम्ही इथं वापस आलो. आता येणाऱ्या बैठकीमध्ये आता त्याला त्याच्याकडे पत्रव्यवहार गेलेला आहे आमचा, त्या पत्रावर चर्चा सविस्तर होईल, त्याच्यानंतर मार्ग निघेल.
नागरिकांचा एक असा प्रश्न आहे की तुमची जेव्हा शासनासोबत बैठक होती ते वेळोवेळी प्रत्येक नागरिकापर्यंत ते बैठकीचा संवाद पोहोचायला पाहिजे की तुमची बैठक त्यांच्यासोबत काय झाली, ते पोहोचत नाही असं.
ते तुमचं काम आहे, ते तुमचं काम आहे,
नाही, आम्ही बैठक झाल्याच्या नंतर वेळोवेळी आमचे जे लेंडी धरणाचा ग्रुप असेल, 12 गावातले प्रमुख व्यक्ती असतील, प्रत्येक गावचा एक एक व्यक्ती आम्ही घेऊन गेलो होतो तिथं.
पत्रकाराचं काम आहे.
सगळ्यांना आम्ही समजून म्हणजे माहीत आहे तिथं बैठक काय झाली, त्यांना गावामध्ये सांगलं पाहिजे. ते माणूस सांगत नसेल, कोणी विचारलं तर आम्ही त्याच्या प्रश्नाचं उत्तर देऊ. ह्याच्या व्यतिरिक्त जर कोणाला समजत नाही तर ह्याच्यानंतर जे बैठक झाली ते सगळ्या गावामध्ये आम्ही सूचना देऊ.
डांगोरी मार्फत देण्यात यावं अशी मागणी.
डांगोरी मार्फत देण्यात येईल नाही. गुणवंत पाटील असं ठरवलं की ते हेलिकॉप्टर उतरूनच ते जेव्हा आमची मंजुरी होईल त्याच्यानंतर काम चालू करू आणि त्याला तिडके साहेबांचा सत्कार करून काम चालू होईल.
सीएम इथे येतील.